नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी supervisor व आरोग्यसेवक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. मोतीबिंदू रिकामी जागा यातील दोषामुळे होतो, तर नेत्रभिंग याच्या दोषामुळे होत असतो मोतीबिंदू हा. नेक्स्ट, दातांचा रक्तपिती रोग म्हणजेच मूत्रपिंडाचे आजार होय. नेक्स्ट, रिकामी जागा यामध्ये डी हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळते, तर कॉड लिव्हर ऑइल यामध्ये डी हे जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये आढळते. नेक्स्ट, पेपेन हे औषध द्रव्य पुढीलपैकी कोणत्या फळापासून काढले जाते? तर पपई या फळापासून काढले जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? तर यापैकी पांढऱ्या पेशी ह्या रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात. नेक्स्ट, नर मानवाची लिंग गुणसूत्रे कोणती? तर XY ही नर मानवाची लिंग गुणसूत्रे आहेत. नेक्स्ट, गंडमाळ गॉयटर म्हणजेच रिकामी जागा या ग्रंथींना आलेली सूज होय, तर थायमस या ग्रंथींना आलेली सूज होय गंडमाळ गॉयटर हे. नेक्स्ट, ग्लुकोनिया हा रोग खालीलपैकी कोणता अवयवास होतो? तर डोळे या अवयवास ग्लुकोनिया हा रोग होत असतो. नेक्स्ट, डायलिसिस उपचार कोणत्या आजारात करतात? तर मूत्रपिंडाच्या आजारमध्ये डायलिसिस हा उपचार केला जातो मूत्रपिंडाच्या आजारामध्ये. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता पचनसंस्थेचा भाग नाही? तर फुफ्फुस हा पचनसंस्थेचा भाग नाही आहे. नेक्स्ट, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची आवश्यकता असते. नेक्स्ट, पेसमेकर हे रिकामी जागा विकार असलेल्या रुग्णाकरिता वापरले जाते, तर पेसमेकर हे हृदयाचा विकार असलेल्या रुग्णाकरिता वापरल्या जाते. नेक्स्ट, एड्सचा प्रसार कोणत्या मार्गाने होत नाही? इथे एड्सचा आहे, तर एड्स बाधित व्यक्तींच्या वस्तूंच्या वापराद्वारे. नेक्स्ट, मोठ्या प्रमाणात तहान लागणे, भूक लागणे, वारंवार लघवीला होणे आणि वजन कमी होऊन थकवा येणे ही लक्षणे रिकामी जागा या रोगाची आहे. तर ही लक्षणे मधुमेह या रोगाची आहे. नेक्स्ट, क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर स्कर्व्ही हा क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो, स्कर्व्ही हा रोग. नेक्स्ट, BCG ही रोगप्रतिबंधक लस रिकामी जागा रोगावर वापरतात. तर BCG ही रोगप्रतिबंधक लस क्षय या रोगावर वापरतात. नेक्स्ट, पोलिओ या रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते? तर मज्जासंस्था या भागास पोलिओ या मुळे इजा होते. नेक्स्ट, मानवी शरीरातील स्नायूचे वजन शरीराच्या वजनाच्या रिकामी जागा टक्के असते. तर 39% एवढे असते. नेक्स्ट, प्रथिने सर्वात जास्त खालील पैकी कोणत्या अन्नपदार्थात आहेत? तर प्रथिने हे सर्वात जास्त सोयाबीन या अन्नपदार्थामध्ये आहेत. नेक्स्ट, व्हायरॉलॉजी कोणत्या अभ्यासाशी संबंधित आहे? तर विषाणू याशी संबंधित आहे. नेक्स्ट, मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर मुडदूस हा विकार डी जीवनसत्वाच्या अभावी होत असतो. नेक्स्ट, कोवळ्या सूर्यकिरणामुळे मानवी त्वचेस कोणते जीवनसत्व मिळते? तर कोवळ्या सूर्यकिरणामुळे मानवी त्वचेस ड जीवनसत्व मिळत असते. नेक्स्ट, प्लेग कोणत्या प्राण्यामुळे पसरतो? तर प्लेग हा रोग उंदीर या प्राण्यामुळे पसरत असतो. नेक्स्ट, चयापचय क्रियेतील बिघाडामुळे कोणता रोग होतो? तर मधुमेह हा रोग होत असतो चयापचय क्रियेतील बिघाडामुळे. नेक्स्ट, मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती असते? तर मानवी शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण हे 65% एवढे असते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.